विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज एकादशी, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. बाई मी माळीन संता घरची, बाई मी माळीन माळीन संता घरची. घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची. बाई मी माळीन माळीन संता घरची, बाई मी माळीन माळीन संता घरची. घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची. पाटीत मी भरला हिरवा भाजीपाला, पाटीत मी भरला हिरवा भाजीपाला. विकायला आले मी तुमच्या गावाला, विकायला आले मी तुमच्या गावाला. आवडीने खरेदी करा तुम्ही पेरूची, आवडीने खरेदी करा तुम्ही पेरूची. घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची. बाई मी माळीन माळीन संता घरची, बाई मी माळीन माळीन संता घरची. घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची. बाई या माळणीचा हिरवागार मळा, बाई या माळणीचा हिरवागार मळा. मळ्यात कुहू कुहू गाते कोकिळा, मळ्यात कुहू कुहू गाते कोकिळा. आम्हावरी का कृपा आहे विठ्ठलरायाची, आम्हावरी कृपा आहे विठुरायाची. घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची. बाई मी माळीन माळीन संता घरची, बाई मी माळीन माळीन संता घरची. घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची. रंगीत फळा फुलांनी भरली बाग, रंगीत फुला फळांनी भरली बाग. या बागेत तोडले काटेरी वांग, या बागेत तोडलं काटेरी वांग. कळी फुलली फुलली बाई चाफ्याची, कळी फुलली फुलली बाई चाफ्याची. घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची. बाई मी माळीन माळीन संता घरची, बाई मी माळीन माळीन संता घरची. घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची. एका जनार्दनी मी नाथाघरची नारी, एका जनार्दनी मी नाथाघरची नारी. नाही फिरून येणार तुमच्या माघारी, नाही फिरून येणार तुमच्या माघारी.
ज्ञाना फळ कांदा कोथंबीर मिरची, ज्ञाना फळ कांदा कोथंबीर मिरची, बाई मी माळीन माळीन संता घरची, बाई मी माळीन माळीन संता घरची. ज्ञाना फळ कांदा कोथंबीर मिरची, ज्ञाना फळ कांदा कोथंबीर मिरची, ज्ञाना फळ कांदा कोथंबीर मिरची. विठ्ठल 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 विठ्ठल.